भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतो? आणि त्याहूनही एक रंजक प्रश्न म्हणजे मंत्रिमंडळाचा सदस्य नसताना, निवडून आलेला खासदार नसताना संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये बसण्याचा, बोलण्याचा, कामकाजात भाग घेण्याचा अधिकार एखाद्या व्यक्तीला कसा काय मिळतो?
भारतीय राज्यव्यवस्थेतील ही दोन अत्यंत महत्त्वाची पदं आहेत. केंद्रात महान्यायवादी आणि राज्यांमध्ये महाधिवक्ता. आणि U P S C किंवा एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून तर हा विषय खूपच महत्त्वाचा आहे.
हो, नेहमी यावर प्रश्न दिसतात.
अगदी. पूर्व आणि मुख्य दोन्ही परीक्षांमध्ये यांच्यावर प्रश्न हमखास असतोच. त्यांची कलमं, पात्रता, अधिकार यात इतके लहान लहान फरक आहेत की उमेदवार अनेकदा गोंधळतात आणि तिथेच मार्क जाण्याची शक्यता असते.
म्हणूनच आज आपण हाच गोंधळ दूर करणार आहोत. आपण या दोन घटनात्मक पदांचा एक तुलनात्मक अभ्यास करूया, त्यांच्या अधिकारांमागचा तर्क समजून घेऊया आणि हो, ते Solicitor General पद नेमकं काय आहे यावरचा पडदाही दूर करू. चला तर मग थेट मुद्द्यालाच सुरुवात करूया. महान्यायवादी आणि महाधिवक्ता या दोन्ही पदांना समोरासमोर ठेवून समजून घेऊ. सुरुवात त्यांच्या मूळ ओळखीपासून. भारताचे महान्यायवादी म्हणजे अटर्नी जनरल फॉर इंडिया हे देशाचे सर्वोच्च कायदा अधिकारी आहेत.
अगदी बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे हे एक घटनात्मक पद आहे. याची तरतूद थेट राज्यघटनेच्या भाग पाच मधल्या कलम शहात्तरमध्ये केली आहे.
ओके.
आणि अगदी याच मॉडेलवर राज्यांमध्ये महाधिवक्ता म्हणजे Advocate General for the State हे राज्याचे सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. त्यांची तरतूद राज्यघटनेच्या भाग सहा मधल्या कलम एकशे पासष्टमध्ये आहे.
म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे, घटनाकारांनी केंद्र आणि राज्यांसाठी एक समांतर अशी कायदेशीर रचना तयार केली आहे. केंद्रात महान्यायवादी तर राज्यात महाधिवक्ता.
अगदी तसंच.
मग ही रचना त्यांच्या नियुक्तीमध्ये पण दिसते का? म्हणजे महान्यायवादींची नियुक्ती तर भारताचे राष्ट्रपती करतात.
हो, आणि याच समांतर रचनेनुसार महाधिवक्त्यांची नियुक्ती त्या संबंधित राज्याचे राज्यपाल करतात. हा एक महत्वाचा फरक आहे जो लक्षात ठेवायलाच हवा.
बरोबर.
परीक्षेमध्ये जोड्या लावा किंवा थेट विधानांमध्ये हे विचारलं जाऊ शकतं. केंद्राचा प्रमुख राष्ट्रपती, राज्याचा प्रमुख राज्यपाल. सोपा नियम आहे.
ठीक आहे, पण या पदावर कोणालाही नियुक्त करता येतं का, की काही विशेष पात्रता लागते? महान्यायवादीसाठी काय निकष आहेत?
अर्थातच, देशाचं सर्वोच्च कायदेशीर पद आहे, त्यामुळे पात्रताही सर्वोच्चच असणार. महान्यायवादी होण्यासाठी अम, तीच पात्रता लागते जी सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्त होण्यासाठी आवश्यक असते.
एक मिनिट, म्हणजे काय ते जरा सोपं करून सांगाल का?
नक्कीच. याचे तीन प्रमुख निकष आहेत. एक, ती व्यक्ती भारताची नागरिक असावी.
दुसरं, त्या व्यक्तीने कोणत्याही उच्च न्यायालयात किमान पाच वर्षे न्यायाधीश म्हणून काम केलेलं असावं.
अच्छा, पाच वर्षे न्यायाधीश.
हो. किंवा तिसरा निकष आहे, कोणत्याही उच्च न्यायालयात किमान दहा वर्ष वकील म्हणून काम केलेलं असावं. यापैकी एक अट पूर्ण व्हायला हवी.
आणि तुम्ही म्हणालात अजून एक अट आहे.
हो, आणि ती खूप विशेष अट आहे. ती म्हणजे राष्ट्रपतींच्या मते ती व्यक्ती एक निष्णात कायदेपंडित म्हणजे एमिनंट ज्युरिस्ट असावी.
ही इमिनंट ज्युरिस्टची अट खूपच रंजक आहे. म्हणजे महान्यायवादी होण्यासाठी न्यायाधीश किंवा वकील असण्याची औपचारिक गरज नाही. जर राष्ट्रपतींना वाटलं की एखादी व्यक्ती कायद्याची प्रचंड जाणकार आहे, तर त्यांचीही नियुक्ती होऊ शकते.
सैद्धांतिकदृष्ट्या हो. ही अट दाखवते की घटनाकारांना केवळ अनुभवच नाही, तर कायद्याचं सखोल ज्ञान आणि विद्वत्ता महत्वाची वाटत होती.
आणि महाधिवक्त्यासाठी?
नाही, महाधिवक्त्यांसाठी पात्रता थोडी वेगळी आहे. त्यांना उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्त होण्याची पात्रता लागते. म्हणजे ती व्यक्ती भारताची नागरिक असावी आणि तिने किमान दहा वर्ष न्यायिक पद धारण केलेलं असावं किंवा कोणत्याही उच्च न्यायालयात सलग दहा वर्ष वकिली केलेली असावी. इथे निष्णात कायदेपंडित हा निकष लागू होत नाही.
समजलं. आता त्यांच्या कार्यकाळाबद्दल बोलूया. किती वर्ष ते पदावर राहतात? घटनेत काही नियम आहे का?
नाही, आणि हाच या पदांबद्दलचा एक अत्यंत महत्वाचा आणि परीक्षेच्या दृष्टीने गोंधळात टाकणारा मुद्दा आहे. महान्यायवादींचा कार्यकाळ घटनेत कुठेही नमूद केलेला नाही.
अच्छा.
इतकंच नाही, तर त्यांना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया जशी न्यायाधीशांसाठी महाभियोग प्रक्रिया आहे, तशी कोणतीही प्रक्रिया घटनेत दिलेली नाही.
मग ते पदावर कसे राहतात?
इथेच प्लेजर ऑफ the president म्हणजेच राष्ट्रपतींची मर्जी ही संकल्पना येते. ते राष्ट्रपतींच्या मर्जीपर्यंत पदावर राहतात.
आणि राष्ट्रपतींची मर्जी याचा व्यवहारिक अर्थ मंत्रिमंडळाची मर्जी असाच होतो, बरोबर?
अगदी. राष्ट्रपती हे मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानेच काम करत असल्याने जोपर्यंत सरकारला वाटतं तोपर्यंतच महान्यायवादी पदावर राहू शकतात. त्यामुळेच एक परंपरा पडली आहे
की जेव्हा सरकार बदलतं
तेव्हा महान्यायवादी सुद्धा राजीनामा देतात.
म्हणजे त्यांचा कार्यकाळ पूर्णपणे सरकारच्या स्थिरतेवर अवलंबून आहे. राज्यांमध्येही हीच परिस्थिती आहे का? महाधिवक्त्यासुद्धा राज्यपालांच्या मर्जीवरच अवलंबून असतात?
हो, अगदी तंतोतंत तीच परिस्थिती आहे. त्यांचाही कार्यकाळ घटनेत नमूद नाही आणि ते प्लेजर ऑफ the governor म्हणजेच राज्यपालांच्या मर्जीपर्यंत पदावर राहतात.
ओके.
ते राज्यपालांकडे राजीनामा देऊ शकतात आणि राज्य मंत्रिमंडळाने राजीनामा दिल्यास तेही राजीनामा देतात. ही परंपरा इथेही पाळली जाते.
आणि त्यांचं वेतन ते कोण ठरवतं?
ते सुद्धा घटनेत निश्चित केलेलं नाही. महान्यायवादींचं वेतन राष्ट्रपती ठरवतात.
आणि महाधिवक्त्यांचं वेतन राज्यपाल ठरवतात.
बरोबर.
थोडक्यात, कार्यकाळ आणि वेतन या दोन्ही गोष्टी कार्यकारी मंडळाच्या अधिकारात ठेवल्या आहेत.
आता येऊया सर्वात महत्त्वाच्या भागाकडे, त्यांचे अधिकार. महान्यायवादींना भारताच्या राज्यक्षेत्रातील सर्व न्यायालयांमध्ये हजर राहण्याचा अधिकार असतो असं मी वाचलं आहे.
हो, बरोबर. देशाचे सर्वोच्च कायदा अधिकारी म्हणून भारत सरकारच्या वतीनं ते कोणत्याही न्यायालयात, म्हणजे सर्वोच्च न्यायालयापासून ते जिल्हा न्यायालयापर्यंत, कुठेही सुनावणीसाठी उभे राहू शकतात.
आणि महाधिवक्त्यांना?
त्यांना त्यांच्या राज्याच्या क्षेत्रातील सर्व न्यायालयांमध्ये राज्य सरकारच्या वतीनं हजर राहण्याचा अधिकार असतो.
आणि सुरुवातीला आपण जो प्रश्न विचारला होता त्या कायदेमंडळातील अधिकारांबद्दल काय?
हो, तोच तर सर्वात वैशिष्ट्यपूर्ण अधिकार आहे. कलम अठ्ठ्याऐंशी नुसार महान्यायवादींना लोकसभा, राज्यसभा दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक
आणि संसदीय समित्यांमध्ये सुद्धा.
हो, आणि कोणत्याही संसदीय समितीमध्ये ज्याचे ते सदस्य आहेत तिथे हजर राहण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे. ते सरकारची कायदेशीर बाजू मांडू शकतात, विधेयकांवर आपलं मत व्यक्त करू शकतात.
हे किती विलक्षण आहे! म्हणजे ते संसदेच्या चर्चेत पूर्णपणे भाग घेऊ शकतात, पण जेव्हा मतदानाचा क्षण येतो तेव्हा त्यांना तटस्थ राहावं लागतं.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलात आणि इथेच परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. त्यांना मतदानाचा अधिकार मात्र नाही.
कारण ते निवडून आलेले सदस्य नसतात.
अगदी बरोबर. असाच समांतर अधिकार कलम एकशे सत्याहत्तर नुसार महाधिवक्त्यांना राज्याच्या विधानसभा, विधान परिषद आणि संबंधित समित्यांमध्ये हजर राहून बोलण्याचा आहे. पण त्यांनाही मतदानाचा अधिकार नाही.
त्यांना खासदारांप्रमाणे काही विशेष अधिकारही मिळतात, बरोबर?
हो, कलम एकशे पाच नुसार महान्यायवादींना खासदारांना मिळणारे सर्व विशेषाधिकार आणि संरक्षण मिळतात.
हे विशेष अधिकार म्हणजे नेमकं काय? एखादं उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. समजा संसदेत एखाद्या संवेदनशील कायद्यावर चर्चा सुरू आहे. महान्यायवादींना सरकारची बाजू स्पष्टपणे आणि निर्भीडपणे मांडावी लागते.
हो.
त्यावेळी त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांच्यावर कोणताही दिवाणी किंवा फौजदारी खटला टाकता येत नाही. हेच ते संरक्षण जे त्यांना त्यांचं काम प्रभावीपणे करू देतं.
आणि महाधिवक्त्यांना?
अगदी असेच विशेषाधिकार कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार महाधिवक्त्यांना आमदारांप्रमाणे राज्याच्या विधिमंडळात मिळतात.
इतके अधिकार आहेत तर मग काही मर्यादा सुद्धा असणारच.
निश्चितच. पहिली आणि सर्वात महत्त्वाची मर्यादा म्हणजे महान्यायवादींना कोणतेही कार्यकारी अधिकार नसतात. ते सरकारचे कायदेशीर सल्लागार आहेत, मंत्री नाहीत.
ते मंत्रिमंडळाचे सदस्य नसतात.
बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे ते पूर्णवेळ शासकीय सेवक नाहीत.
अच्छा, म्हणजे ते खाजगी वकिली करू शकतात?
हो, ते खाजगी वकिली करू शकतात, पण त्यावर काही महत्वाचे निर्बंध आहेत.
जसे की?
उदाहरणार्थ, ते केंद्र सरकारविरुद्ध कोणत्याही खटल्यात सल्ला किंवा वकिली करू शकत नाहीत. साहजिकच आहे, ते सरकारच्या विरोधात कसे जातील?
बरोबर.
तसंच केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय ते कोणत्याही फौजदारी प्रकरणात आरोपीचा बचाव करू शकत नाहीत किंवा कोणत्याही कंपनीचे संचालक पद स्वीकारू शकत नाहीत. ह्याच मर्यादा थोड्याफार फरकाने महाधिवक्त्यांनाही लागू होतात.
तुम्ही चर्चेदरम्यान अनेक महत्त्वाच्या कलमांचा उल्लेख केलात.
हं.
ती कलमं परीक्षेसाठी लक्षात ठेवायला सोपी जावीत म्हणून आपण ती एकदा एकत्रितपणे पाहूया का?
नक्कीच. ही कलमं जोड्या लावा किंवा थेट वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये विचारली जातात. आपण दोन संच तयार करू. पहिला संच महान्यायवादींसाठी.
ठीक आहे.
एक, कलम सेव्हन्टी सिक्स. हे कलम थेट पदाची तरतूद करते. दोन, कलम एटी एट. हे त्यांना संसदेत बोलण्याचा अधिकार देते. आणि तीन, कलम एकशे पाच, जे त्यांना खासदारांप्रमाणे विशेष अधिकार देते.
सेव्हन्टी सिक्स, एटी एट आणि वन झिरो फाय. हा झाला केंद्राचा संच.
अगदी. आता राज्याच्या महाधिवक्त्यांसाठीचा दुसरा संच. त्यांच्यासाठीही तीन समांतर कलमं आहेत.
कोणती?
एक, कलम एकशे पासष्ट. जसं केंद्रात शहात्तर, तसं राज्यात एकशे पासष्ट. पदाची तरतूद. दोन, कलम एकशे सत्याहत्तर. हे कलम अठ्ठ्याऐंशीच्या समांतर आहे, म्हणजे राज्य विधिमंडळात बोलण्याचा अधिकार. आणि तीन, कलम एकशे चौऱ्याण्णव. हे कलम एकशे पाचच्या समांतर आहे, जे त्यांना आमदाराप्रमाणे विशेषाधिकार देते.
एकशे पासष्ट, एकशे सत्याहत्तर आणि एकशे चौऱ्याण्णव. म्हणजे हे दोन संच असे लक्षात ठेवल्यास गोंधळ होणार नाही.
अजिबात नाही.
महान्यायवादींच्या बरोबरीने अजून एक पद नेहमी चर्चेत असतं, ज्याबद्दल अनेकदा गोंधळ होतो, Solicitor General of India. हे पद नक्की काय आहे? ते महान्यायवादींसारखेच आहेत का?
हा एक खूप महत्वाचा मुद्दा आहे आणि इथे अनेक जण चुकतात. महान्यायवादींव्यतिरिक्त Solicitor General हे सुद्धा भारत सरकारचे एक प्रमुख कायदा अधिकारी आहेत. पण सर्वात मोठा आणि निर्णायक फरक हा आहे की महान्यायवादींप्रमाणे हे घटनात्मक पद नाही.
अच्छा, म्हणजे राज्यघटनेत Solicitor General या पदाचा कुठेही उल्लेख नाही. मग हे पद कुठून आलं?
बरोबर, घटनेत याचा उल्लेख नाही. हे एक वैधानिक म्हणजे स्टॅट्युटरी पद आहे, ज्याची निर्मिती कायद्याद्वारे झाली आहे. त्यांना देशातील दुसऱ्या क्रमांकाचं सर्वोच्च कायदा अधिकारी मानले जाते.
आणि त्यांचं मुख्य काम काय असतं?
त्यांची मुख्य भूमिका महान्यायवादींना त्यांच्या अधिकृत कर्तव्यात मदत करणे ही असते. महान्यायवादींवरील कामाचा प्रचंड बोझा कमी करण्यासाठी ही रचना निर्माण केली गेली आहे.
म्हणजे ही एक टीम म्हणून काम करते.
हो, अगदी तसंच. या रचनेत एक Solicitor General आणि त्यांना मदत करण्यासाठी अतिरिक्त Solicitor General सुद्धा असतात.
आणि यांची नियुक्ती कोण करतं? इथे राष्ट्रपतीच नियुक्ती करतात का?
नाही. आणि हाच महान्यायवादी आणि Solicitor General यांच्यातील दुसरा निर्णायक फरक आहे. यांची नियुक्ती राष्ट्रपती करत नाहीत, तर केंद्रीय मंत्रिमंडळाची नियुक्ती समिती म्हणजे Appointments Committee of the Cabinet करते, ज्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात.
ओके, म्हणजे हे पद पूर्णपणे सरकारच्या अखत्यारीत येतं.
हो.
तर महान्यायवादी हे घटनात्मक पद असल्याने त्याचं एक वेगळं महत्त्व आणि दर्जा आहे.
तर आज आपण महान्यायवादी आणि महाधिवक्ता या दोन महत्त्वाच्या घटनात्मक पदांची सविस्तर तुलना केली, त्यांची कलमं, अधिकार आणि मर्यादा समजून घेतल्या आणि सोबतच Solicitor General हे पद घटनात्मक का नाही हेही स्पष्टपणे पाहिलं.
अगदी बरोबर. जाता जाता एक जलद उजळणी करूया, म्हणजे हे मुद्दे पक्के लक्षात राहतील.
हो, नक्कीच.
महान्यायवादी कलम सेव्हन्टी सिक्स केंद्रात, महाधिवक्ता कलम एकशे पासष्ट राज्यात.
कोणतं?
दोघेही आपापल्या कार्यक्षेत्रात सर्वोच्च कायदा अधिकारी. नियुक्ती अनुक्रमे राष्ट्रपती व राज्यपाल करतात.
दोघांचाही कार्यकाळ घटनेत निश्चित नाही, तो कार्यकारी प्रमुखांच्या मर्जीवर अवलंबून आहे.
अगदी. दोघांनाही आपापल्या कायदेमंडळात बोलण्याचा अधिकार आहे का? हो. मतदानाचा अधिकार आहे का? नाही. आणि Solicitor General?
ते घटनात्मक पद नाही, ते महान्यायवादींना मदत करतात.
उत्तम. जाता जाता एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे. आपण पाहिलं की महान्यायवादी आणि महाधिवक्ता यांचा कार्यकाळ थेटपणे सरकारच्या मर्जीवर अवलंबून असतो आणि सरकार बदलल्यावर ते राजीनामा देण्याची परंपरा आहे.
हो.
तर प्रश्न असा आहे की ही व्यवस्था त्यांच्या पदाच्या निष्पक्षतेसाठी आणि स्वातंत्र्यासाठी एक आव्हान आहे की सरकारसोबत उत्तम समन्वय साधून कायदेशीर कामं सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक आहे? यावर नक्की विचार करा. अशा प्रकारचे विश्लेषणात्मक प्रश्न मुख्य परीक्षेत विचारले जाऊ शकतात.